हा जो व्यक्ती आहे हा आमच्या इथे येऊन शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं कार्ड घेऊन आमच्या कार्यकर्त्यांनी याला पावत्या सकट पकडलेला आहे.
हे पोलिसांच्या मदतीने इथं गिरीश महाजनचे माणसं पैसे वाटप चालू आहे, बघून घ्या. हे गिरीश महाजन गिरीश महाजनचा माणूस या.
नाशिक महापालिकेच्या निवडणुकीदरम्यान एक खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. एका मतदान केंद्रावर पैसे वाटप करत असल्याच्या संशयावरून शिवसेना कार्यकर्त्यांनी एका संशयित व्यक्तीला थेट रंगेहात पकडलं. या घटनेनंतर मतदान केंद्राच्या परिसरात मोठा गोंधळ उडाला. पकडलेल्या संशयिताच्या मोबाईलची तपासणी केल्यानंतर धक्कादायक बाबी समोर आल्या. मोबाईलमधील कॉल लॉगमध्ये पोलीस अधिकाऱ्यांचे नंबर, भाजप उमेदवारांचे संपर्क आणि भाजपच्या काही नेत्यांशी झालेले कॉल्स आढळून आले. यावेळी शिवसेना कार्यकर्त्यांनी आरोप केला की पकडलेली संशयित व्यक्ती ही गिरीश महाजन यांचा माणूस आहे. इतकंच नव्हे तर तपासादरम्यान त्या संशयिताकडे बनावट महाराष्ट्र शासनाचं ओळखपत्र सापडलंय. तसंच या व्यक्तीला भाजपकडून धुळे इथून नाशिकमध्ये पैसे वाटपासाठी आणण्यात आलंय.
हा जो व्यक्ती आहे हा आमच्या इथे येऊन शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं कार्ड घेऊन पूर्ण फोटो व्यवस्थित बघून घ्या.
पूर्ण फोटो दाखव. हा,
हा व्यक्ती हा व्यक्ती इथे पैसे वाटप करत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी याला पावत्या सकट पकडलेला आहे
आणि हा व्यक्ती त्याला झूम करा,
पैसे पण
आणि याचे फोन चेक केले असता याच्या फोनमध्ये
दाखव रे तो फोन, फोन दाखव, फोन त्याचा.
याच्या फोनमध्ये पोलीस डिपार्टमेंटच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नंबर असून हा सतत सतत वेळेवेळेला पाच पाच मिनिटानंतर त्यांच्या संपर्कात आहे.
कॉलिंग झालेली, कॉलिंग झाली
तुम्ही जो
आणि बीजेपीचे जेवढे पण उमेदवार आहे आपल्या प्रभागातील त्या सर्वांशी याची रोजची कॉन्टॅक्ट आहे, रात्रीची कॉन्टॅक्ट आहे, दिवसाची
एकवीस मधले.
तो घे रे फोन, घे फोन घे.
कॉन्टॅक्ट आहे.
तुम्ही जो पैसे वाटप करण्याचा आरोप लावताय, तुमच्या निदर्शनात आलेले का पैसे?
ए कालचे फोटो दाखव, कालचे फोटो दाखव.
हा आम्ही धरलेला आहे, आमच्याकडे व्हिडिओ आहे, आमच्याकडे फुटेज आहे का यांनी खिशातनं, आणि हा इथला स्थानिक नसून हा धुळ्याचा आहे, हा धुळ्यावरनं आलेला आहे.
हो
महाराष्ट्र शासनाचं कार्ड घेऊन पैसे वाटतोय.
डुप्लिकेट कार्ड याच्या याच्यामध्ये बघून घ्या. तो पोल, बी- पोलिसांच्या साह्याने तो इथं पैसे वाटप करत आहे.
जितेंद्र सपकाळे.
Jitendra Sapkale Nashik road P I, Anil Shinde P I Pachora, Shantaram Ghante Nashik road अध्यक्ष, परत परत जयंत जाचक इथला उमेदवार आहे तो जयंत जाचक, प्रीतम संघवी. हे पैसे स्लिपा काढून पैसे वाटप चालू आहे, बघून घ्या. हे बघून घ्या, स्लिपा चालून पैसे वाटप चालू आहे बा खिशात.
शांत. मागे सरका ना थोडं. अरे मागे सरका ना, प्रेम नाही बसत आहे ना, मागे सरका ना.
रागाट नका करू कोणी. बोल रे नीट.
दादा, माझे वैयक्तिक आयुष्यात तुम्ही का पडता? माझे वैयक्तिक फोन येते, माझ्या भावाचे फोन आहेत, माझा भाऊचा फोन येतो मला, माझा भाऊ आहे, माझ्या भावाशी तर काय तुम्ही असं काय करता दादा?
बोल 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 तू फोनवर कोण आहे? बोल, फोनवर कोण आहे?
अहो दादा, माझा काय संबंध हो कशाशी?
हॅलो
माझा अहो, साहेब ऐका ना.
हा इथंच आहे ना, बोल ना. हॅलो
साहेब, तुम्ही थांबा, तुम्ही संरक्षण द्या ना मला, मी काही माझा संबंध नाही हो.
हॅलो, या बायाला बीजेपीच्या माणसांचे फोन चालू आहे अजून. गिरीश महाजन गिरीश महाजनचा माणूस या, गिरीश महाजनचा माणूस या. अमोल भाऊ कोण येतो?